Sheetal Ahire.
आदिवासी भील समाजाचा अभिमान उंचावणारी, आदिवासी भील समाजात शिक्षणाची दिशा मजबूत करण्यासाठी कायदेविषयक पुस्तके भेट देत समाज विकासासाठी सतत योगदान देणारे पोलीस निरीक्षक आप्पा चंद्रकांत श्रावण अहिरे आणि माता लक्ष्मी अहिरे यांनी आपल्या दोन्ही मुलींना योग्य संस्कार आणि शिक्षण दिले. जिल्हा धुळे कुसुंबा येथून निघून मुंबईत कठोर परिश्रमाने सेवा करत कुटुंबासाठी खांद्यावर जबाबदाऱ्या सांभाळत मुलींना उच्च शिक्षणासाठी उभे करण्याचा निर्धार चंद्रकांत अहिरे यांनी केला. 1.5 वर्षांच्या संघर्षाने, त्यागाने आणि आईवडिलांच्या पाठिंब्याने आज त्यांच्या मुलीचा प्रवास जगापर्यंत पोहोचला. त्यांची कन्या कुमारी शीतल चंद्रकांत अहिरे हिने युनिव्हर्सिटी UK येथे पदवी संपादन करून परदेशात भारतीय विद्यार्थिनीचा अभिमान उंचावलाय. वडिलांच्या संघर्षाने आणि मुलीच्या मेहनतीने मिळालेले हे यश संपूर्ण आदिवासी समाजासाठी प्रेरणादायी आहे. माता लक्ष्मी यांच्या माया, त्यागासह वडील चंद्रकांत अहिरे यांच्या शिक्षणाविषयक विचारांनी घडलेली शीतल आज आदिवासी समाजाच्या नव्या उंचीचे प्रतीक ठरत आहे. जग जिथून पाहिले तिथे तिने शिक्षणाच्या बळावर भारताचा व आदिवासी समाजाचा झेंडा अभिमानाने फडकावलाय. या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व आदिवासी समाज बांधवांकडून शीतल चंद्रकांत अहिरे तसेच तिचे आई वडील लक्ष्मी आणि चंद्रकांत नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.